नमस्कार.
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 आजच्या व्हिडिओचं कारण असं की जो आपला युवक वर्ग आहे, विचारहीन झालेला आहे.
बरोबर आहे. युवक
व कर्तृत्वहीन सुद्धा आहे.
खरंच आहे, आजच्या काळामध्ये युवक गोंधळलेल्या अवस्थेत आहे. युवकाला दिशा राहिली नाही.
विचाराची कमतरता आहे.
आणि आज खऱ्या अर्थानं चांगल्या विचाराची गरज आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे युवा आहे तर खूप वाईट मार्गाला गेले आणि त्यामुळे ते आज प्रत्येकाची कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे.
विचार भेटून राहिले.
त्याचं कारण काय बरं का?
तर त्याचं कारण व्यसनाधीनता खूप वाढली आणि त्याच्यामुळं आज युवक आणि युवकच्या ज्या अपेक्षा आहे युवकाच्या त्या खूप मोठ्या आहे आणि काम करण्याची वृत्ती नसल्यामुळं युवक भरकटला गेला आणि वाईट मार्गाला गेला.
आणि त्याचे कारण बाकी आहे की आपले जे घरामध्ये जे संस्कार आहे आपले, लहानपणापासून संस्कार चांगले भेटायला पाहिजे. आणि मुलाला सुद्धा आईवडिलाच्या कष्टाची जाणीव व्हायला पाहिजे. तर कुठं मुलं समजा जादा हे नाही करत, व्यर्थ पैसा खर्च करत नाही, आहे की नाही?
आणि दक्षिण महाराष्ट्रातली जे लोक आहे, MP, UP, बिहारचे, त्याला त्याच्या आईवडिलाच्या कष्टाची जाणीव आहे. आज बी आपल्या रोडला पंक्चर काढणारे लोक आहे, परत बिकानेरवाली, पाणीपुरीवाली, ह्या युवकाला कुठल्या प्रकारची लाज नाही. आणि आपला जो महाराष्ट्रातला युवक आहे तर ते एक त्याच्या मनामध्ये असं एक मोठेपणाचा हाव भरलेला आहे. त्याला वाटतं की मी कशात कमी आहे. वास्तविक त्याच्याकडे काहीच राहत नाही, पण त्याला काय वाटतं की मी बहुत बडा हूं.
मी काय कमी आहे? मग माझ्याकडे सगळं काही.
त्याला वाटतं मी बुलट, रुबाब, माझ्या गावामध्ये असं भाऊ.
हा, मी झुकणार नाही, वाकणार नाही भगवानच्याकडे.
मी सुटणार नाही असं त्याच्या मनामध्ये एक घर करून बसली ती कल्पना. त्याच्यामुळे आजचा युवक परेशानी महाराष्ट्रातला आणि इतर राज्यातले युवक आपल्यातले येऊन मुंबईसारख्या ठिकाणी येऊन त्याचे फ्लॅट झाली, घरं झाली, त्याचे संसार सुखात आहे. आणि आपला महाराष्ट्रातला युवक लग्नासाठी बेजारी, त्याच्याकडे 10 एकर जमीन बागायती, ते सुद्धा पोरीसाठी परेशानी आजचा युवक. आणि हा आजच्या युवकाला खऱ्या अर्थानं विचाराची गरज आहे आज. आणि जोपर्यंत माणूस पैशानं बदलत नाही किंवा इस्टेटीने बदलत नाही, तर माणूस हा विचारानं बदलतो.
विचारा
आणि विचाराची कमतरता आज खूप झाली, त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने विचाराची गरज आहे.
जर ही विचाराची कमतरता जर भरून काढायची असेल युवकांमधली, त्याच्यासाठी पर्याय आहे का?
त्यासाठी खूप पर्याय आहे, चांगले चांगले पुस्तकं आहे, जे आपला प्रेरणा देतील असे विचार आपण जर आत्मसात केले तर नक्की युवकामध्ये बदल होईल. आणि युवकामधला एक निगंड आहे, आणि तो निवगंड काढण्याची गरज आहे आज. आज आपला भारताचा, भारतमातेचा जो अमूल्य असा ग्रंथ आहे भगवद्गीता, त्या भगवद्गीतेचे विचार जर आपल्या युवकांना आत्मसात केली, महात्मा गांधीजींनी अहिंसा हा एक शब्द घेतला आणि अख्खं जीवन आज बाबाचा फोटो नोटावर आहे. नुसता एक शब्द घेतला हिंसा, अहिंसा घे करायची नाही, एवढ्यामुळं तो जर एवढा मोठा माणूस होऊ शकतो. आणि आपण या गीतेतून <clears throat> बरेचसे आपल्या जीवनाला उपयोगी अशी प्रत्येकाच समस्येची उकल गीतेमध्ये. आणि गीतेचा आपला भारत धर्मग्रंथ आहे आणि धर्मग्रंथातले विचार आपण आत्मसात नुसता आपला धर्मग्रंथ आपण खांद्यावर लावून ठेवला. आणि काय बाब
हा जो नवीन पिढीचा युवक आहे तो भगवद्गीता उचलायला तयार नाही.
काय झालं, नवीन पिढीला वाटतं जी पाश्चिमात्य संस्कृती ती सर्वश्रेष्ठ आहे असं त्याला वाटायला लागलं आणि हीच आपली गफलत झाली.
ती सर्वश्रेष्ठ आहे.
जे नको होतं ते आपण उचललं आणि त्याच्यामुळं युवक भरकटला गेला.
आपलं
जे फॅशन कपडे, फॅशन बुद्धीला जे वाईट देणारे खाद्य ऍप आहे मोबाईलवर, हे वापरू लागलो आपण.
आणि आता त्याचं म्हणणं आहे बाबा तुझ आहे तुझपाशी तरी तू जागा भुललाशी.
जागा
कारण की सगळं काही आपल्याजवळ आहे आणि आपण काय करू राहिलो की पाश्चात्य संस्कृतीचे जोपासण्याचं काम करू राहिलो.
हा, बरोबर आहे.
राहणे, खाणे, पिणे हे आपण बाहेरच्या संस्कृतीचं अवलोकन करू राहिलो.
बाहेर देशातलंच आपलं अनुकरण सगळं बाहेर देशातलं चालू आहे.
हा, कारण की आपल्याला आपलं इथलच करणं पडणार. आपल्याला काहीतरी धंदा छोटा, कोणताही छोटा मोठा धंदा कोणताही टाका तुम्ही, की तो लहान मोठा नसतो, ते कमी नसतो. ते धंदा करा, शेती करा तुम्ही चांगल्या पद्धतीनं, ते सुद्धा चांगले करू शकतो, त्याच्यात सुद्धा मिळकत आहे.
आणि काय झालं, आजच्या स्थितीमध्ये लोकांची मानसिकता मी मोठा कसा होईल आणि बिना कष्टाचा कसा होईल ही वृत्ती युवकाची झाली. काम कमी आणि पैसा जादा आला पाहिजे आणि
आणि प्रत्येकाला काय वाटतं की सकाळी उठला <clears throat> की त्याच्या खिशातले पैसे माझ्या खिशात कसे येईल, ह्यो आयडिया तुला राहिला.
बिना कामाचे पैसे, या वृत्तीमुळे आज युवक परेशान आहे
काम करण्याची कथा हे नाही, कामाला चाल म्हणलं तर कुठं नाहीच म्हणतं.
आणि त्याच्यामुळं चोरी, दरोडे, भानगडी वाढल्या, कारण कष्ट करायची वृत्तीच राहिली नाही, त्याच्यामुळे हे प्रकार व्हायला लागले.